नमस्कार मित्रांनो, हे शिरंबे गाव आहे चिपळूण तालुक्यातील श्री मल्लिकार्जुन मंदिर शिरंबे.
आर्टिफिशियल नवीन नगरपालिकेने केलेली गार्डन दाखवणार नाही.
विहीर आहे नाही, तळ आहे.
असं पाणी आहे आणि त्याच्यात मंदिर आहे.
अच्छा.
ह्याच्यातला बदल फक्त एवढाच आहे, हे पूर्वी जांभ्याचं होती ही वाट, ही नंतर
चांगलं केलं.
शंभो हर हर महादेव. आज जायचं. आताही पाणी आहे.
पावसाळ्यात वर येतं का पाणी?
एक 6 ते 8 इंच, त्याच्यावर गरज नाही. हे पाणी कधीही आटत नाही आणि पावसाळ्यात वर येणार तेवढंच, म्हणजे त्या रस्त्यावरून पाणी काढणार.
हे एकच आहे का सगळा एरिया?
हा का ही बाकीची ही ग्रामदेवतेची आहे. पाण्यात आहे.
हा.
गणेश, पाणी मोज.
फोटो काढू शकतो ना?
आणि माझ्या वाळ आता घरात टाक्या ठेवलेल्या बघितल्यास, मी भीक मागून लोकांकडनं पाणी आणतो, ते इथं बघितलं आणि हा नजारा.
स्वारगेटच्या पुढे कुठे तिकडे हडपसरच्या पुढे येते.
तुम्ही आला होता तिकडे कधी? मग
तुला माहितीये का रे?
तू आणलंच नाहीस कधी, आम्ही येणार
तिकडे एक मंदिर आहे असंच आहे, पाण्यात आहे बाजूनी.
बसा. चांगले ग्रुप फोटो काढा.
सांगेल मला नाव आठवलं की.
हो मग.